नवीन वर्ष दोन हजार पंचवीस मध्ये लाल किताबनुसार कर्क राशीची वार्षिक कुंडली तपशीलवार जाणून घ्या. दोन हजार पंचवीस मध्ये तुमची नोकरी, व्यवसाय, शिक्षण, आर्थिक पैलू, आरोग्य, लव्ह लाईफ आणि कौटुंबिक जीवनाची स्थिती काय असेल, जीवनात येणाऱ्या समस्यांना तुम्हाला कसे सामोरे जावे लागेल आणि कोणती खबरदारी घ्यावी लागेल हे आम्ही यावेळी सांगणार आहोत. एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस पासून शनी तुमच्या आठव्या भावातून बाहेर पडून नवव्या भावात प्रवेश करेल. त्यामुळे शनी कंटकाचा प्रभाव संपेल. तर बृहस्पती तुमच्या अकराव्या घरातून बाहेर पडून बाराव्या भावात प्रवेश करेल. त्यामुळे चांगल्या कामांवर पैसा खर्च करता येईल. त्याचप्रमाणे राहू आठव्या भावात आणि केतू दुसऱ्या भावात प्रवेश करेल. राहूचा आरोग्यावर आणि सासरच्या नातेसंबंधांवर नकारात्मक परिणाम होऊ शकतो. सविस्तर अंदाज जाणून घेऊया. कर्क रास लाल किताब नोकरी आणि व्यवसाय दोन हजार पंचवीस. वर्षाच्या सुरुवातीपासून मार्च पर्यंत शनी आठव्या भावात राहील आणि जीवनात चढ उतार अनुभवत राहतील. मार्च नंतर तुमच्या कामातील अडथळे हळूहळू दूर होऊ लागतील. नोकरीतील पगारात वाढ होईल. व्यवसायाच्या संदर्भात केलेले प्रवास तुमच्यासाठी फायदेशीर ठरतील. बाराव्या घरातील गुरु देखील नोकरी आणि व्यवसायात मदत करेल. कर्क रास लाल किताब शिक्षण दोन हजार पंचवीस. चौदा मे गुरु शालेय शिक्षणात चांगले परिणाम देईल. यानंतर परदेशात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना लाभ मिळेल. बाराव्या घरात गुरुचे संक्रमण सरासरी निकाल देईल. परंतु ज्या विद्यार्थ्यांनी मे पूर्वी आपली परीक्षा पूर्ण केली आहे आणि त्यांना महाविद्यालयात प्रवेश हवा आहे त्यांना त्यांच्या पसंतीचे महाविद्यालय मिळेल. मे नंतर कठोर परिश्रम करणाऱ्यांची गरज आहे. चांगले परिणाम मिळवण्यासाठी शनीचे उपाय करावेत. कर्क रास लाल किताब love life आणि कौटुंबिक जीवन दोन हजार पंचवीस. वर्षाच्या सुरुवातीपासून मे पर्यंत प्रेम जीवन आणि कौटुंबिक जीवन खूप चांगले राहील. मे महिन्यानंतर तुमच्या प्रेमसंबंधांमध्ये वाद होण्याची शक्यता आहे. तथापि वैवाहिक जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या येणार नाही. अपत्य प्राप्तीचा आनंद मिळू शकेल. कुटुंबातही गुरु महाराजांचा आशीर्वाद राहील. सासरच्यांशी मतभेद होऊ शकतात. शनिदेवाला दान देत राहा आणि हनुमान चालिसाचा पाठ करा. कर्क रास आर्थिक परिस्थिती दोन हजार पंचवीस. आर्थिक दृष्टिकोनातून दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीपासून चौदा मे पर्यंतचा काळ चांगला राहील. यानंतर खर्च वाढू शकतो. मात्र नवव्या घरातून लाभस्थानात शनीच्या राशीमुळे आर्थिक लाभ होईल. जोपर्यंत अकराव्या भावात आहे तोपर्यंत गुरु देखील लाभ देईल. त्यानंतर बाराव्या भावात संक्रमण होईल. नंतर खर्च वाढेल. तुम्ही मे पूर्वी सोन्यात गुंतवणूक करावी. यावर्षी मार्च नंतर तुम्हाला शेअर बाजारातून नफा मिळू शकेल. तुम्हाला एखाद्याचे गुप्त पैसे मिळू शकतात किंवा काही अनपेक्षित मार्गाने पैसे तुमच्याकडे येण्याची शक्यता आहे. एकूणच शनीच्या कृपेने यावर्षी तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील.
कर्क रास लाल किताब आरोग्य दोन हजार पंचवीस. राहूमुळे आरोग्यात चढ उतार होऊ शकतात. नीट न खाल्ल्यामुळे तुम्हाला काही प्रकारचा संसर्ग होऊ शकतो किंवा आरोग्याच्या समस्या उद्भवू शकतात. मार्च नंतर तब्येत सुधारेल. मग मे नंतर काही अडचण येईल. राहूसाठी उपाय करावे किंवा गुरुग्रहावर उपाय म्हणून कुंकू तिलक लावावे. योगासने किंवा चालणे तुमच्या दिवसाचा भाग बनवावे लागेल. कर्करास लाल किताब उपाय दोन हजार पंचवीस. आता आम्ही तुम्हाला लाल किताबचे काही उपाय सांगणार आहोत जे फक्त कर्क राशीच्या लोकांसाठी आहेत. कर्क राशीच्या लोकांनी शनिवारी शनी मंदिरात बदाम दान करावे. दररोज चंदन किंवा केसरचा टिळा लावावा किंवा केसर दूध नियमाने प्यावे, याने गुरुला बळ मिळेल. एखाद्या अमावस्या किंवा पौर्णिमेला पितृतर्पण करावे. तांब्याचे भांडे पाण्याने भरून झोपण्यापूर्वी उशीजवळ ठेवावे आणि सकाळी उठल्याबरोबर ते बाहेर ओतून द्यावे. दररोज मारुती स्तोत्राचे पठण करावे. कर्करास लाल किताब प्रमाणे सावधगिरी दोन हजार पंचवीस. आता आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की लाल किताबनुसार काही खबरदारी आहे जी फक्त कर्क राशीच्या लोकांसाठी आहेत. दोन हजार पंचवीस मध्ये तुमचा लकी नंबर दोन आहे. तुम्हाला आठ क्रमांक टाळावा लागेल. लकी कलर पांढरा आणि पिवळा आहे. तसेच काळा आणि निळा रंग वापरणे टाळावे. तुम्हाला मद्यपान टाळावे लागेल कारण तुमच्या भाग्यस्थानात शनीचे संक्रमण होणार आहे. चामड्याच्या वस्तू वापरणे टाळा. व्याजाचा व्यवसाय करणे आणि जुगार खेळणे देखील हानिकारक आहे. घरातील वडीलधारी मंडळी, ब्राह्मण, पुजारी, पिता यांचा अपमान करू नका.